कासार दमला, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील सर्वे नंबर 40-4चे एकूण क्षेत्र 25,500 चौरस मीटर क्षेत्रात मजम अधिनियम 1966चे कलम 42 ड अंतर्गत तहसीलदार संगमनेर यांनी पारित केलेले आकस्मिक आदेश उपविभागीय अधिकारी संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांनी त्यांचे आदेश क्रमांक LND 204/2024 दिनांक 3/7/2024 अन्वये रद्द केला आहे. हे प्रकरण जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्याकडून चौकशी मागविण्यात आलेलं आहे. अहवालाच्या अनुषंगाने योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. तसेच आज दिनांक 7/3/2025 रोजी माननीय विभागीय आयुक्त नाशिक यांचे समक्ष चर्चा झाली असून त्या अनुषंगाने आवाज मागवण्यात आलेला आहे. तरी आपण अन्यथा आंदोलनापासून परावृत्त व्हावे ही विनंती. नाशिकच्या अप्पर आयुक्त महसूल यांनी उपोषणाकरिता निलेश पवार यांचे उपोषण सोडून हे आश्वासन दिले आहे. Amar Solanke, BBS news, Nashik.
हा, रोल दादा, काय सांगा तुम्ही आज उपोषण सोडत आले?
आज अन्नत्याग उपोषणाचा पाचवा दिवस होता. 4 दिवसापर्यंत कोणत्याही अधिकाऱ्यांनी माझी दखल घेतली नाही. पण आज आमच्या स्वराज्य पक्षाचे सर्व शिष्टमंडळ यांनी विभागीय आयुक्त कार्यालय, विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांची भेट घेतली व गेदाम साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की येत्या 30 दिवसात आम्ही तत्कालीन तहसीलदार अमोल निकम, तत्कालीन तलाठी कोमल तोरणे, तत्कालीन सर्कल मंडलाधिकारी ससे साहेब या सर्वांची चौकशी लावून महिन्याभराच्या आत त्यांच्यावर कडक कारवाई करू. आणि असे आश्वासन दिले मला की जर महिन्याभरात नाही झाली कारवाई तर विभागीय आयुक्त प्रवीण गेडामच्या विरोधात इथं त्यांनी बसण्याचे मला सुचवले. आणि मी सांगू इच्छितो की 5 दिवस पोटमारा करून या उपोषणाला बसलो, आज पाणीसुद्धा त्यागलो होतं. आजचं जे यश आलं आहे ते फक्त माझ्या महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या शिष्टमंडळामुळं, पदाधिकाऱ्यांमुळं. तशी या अधिकाऱ्यांना जाग नसते आली. आणि हे बोलले तर खरी की आम्ही 30 दिवसात कारवाई करू, नाही झाली तर तुम्ही या विभागीय आयुक्त कार्यालयापुढं माझ्या विषयी आंदोलनाला बसा. मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर 30 दिवसात नाही झालं तर मी महाराष्ट्र स्वराज्य पक्षातर्फे विभागीय आयुक्त कार्यालयाच्या समोर यानंतर प्रवीण गेडाम साहेबांच्या विरोधात आंदोलनाला बसेन आणि यांच्या कार्यालयात बसेन. आज मी 5 दिवसापासून बाहेर बसलो होतो आणि पुढच्या वेळेस 30 दिवसानंतर जर माझ्या मागण्या पूर्ण झाल्या नाही आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळला नाही तर प्रवीण गेडाम साहेबांच्या कार्यालयाच्या बाहेर मी माझ्या उपोषणाला बसेन आणि या उपोषणाला स्वतः स्वराज्य प्रमुख छत्रपती संभाजीराजे असतील याची मी ग्वाही देतो. थांबतो.
अहिल्यानगर येथील आमचे स्वराज्य पक्षाचे पदाधिकारी उपोषण करत असताना आमच्या काही मागण्या होत्या, त्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन प्रवीण गेडाम साहेबांनी दिलं आहे. काही संबंधित त्यांचे अधिकारी मोठ्या भ्रष्टाचारामध्ये सापडलेले असून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई ते करण्यास त्यांनी आश्वासन एक महिन्याच्या आत दिलेलं आहे. तरी आम्ही स्वराज्य पक्षाच्या वतीने या तुमच्या माध्यमातून त्यांना सूचित करण्यात येत आहे की त्यांनी लवकरात लवकर कारवाई करून संबंधित अधिकाऱ्याचा बडतर्फ करावे, अन्यथा छत्रपती संभाजीराजे आणि स्वराज्य पक्ष याच्यावर मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
नमस्कार नाशिककर, आज आपण आहोत ललित रुंठा ग्रुप यांच्या रुंठा फ्लो.